भीमा कोरेगावची शौर ऐकल्यानंतर शौर्य गाथा भीमा कोरेगावची ऐकल्यानंतर शौर्य गाथा ऊन होतो आमचा माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे आमचा दाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे आमचा दाता आणि जो बाबासाहेबांना विरोध करेल त्याला घालू आम्ही लाथा आणि मी जाता जाता कोरेगाव थांबाला मी कोरेगाव थांबाला सलाम करतो जाता जाता तर आजचा दिवस आमच्यासाठी अत्यंत शौर्याचा दिवस आहे दोन ते सतरा वर्षापूर्वी दोन ते सात वर्षापूर्वी या ठिकाणी एक जबरदस्त अशा पद्धतीचा महार समाजाचा शौर्य त्यांचं जे शौर्य होतं त्यांनी पेशव्यांना पळवून लावण्याचा प्रयत्न केलेला होता आणि बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी माता टेकण्यासाठी येत होते आणि लाखोच्या संख्येने प्रत्येक वर्षी आंबेडकरी जनता या ठिकाणी येते आणि भीमा कोरेगावच्या स्तंभाला सलाम करते या ठिकाणी भीमा कोरेगावच्या स्तंभाचं जे स्मारक आहे त्याचं जे व्यापक अशामध्ये स्मारक उभं राहणं अत्यंत आवश्यक आहे राज्य सरकारने त्यामध्ये लक्ष घातलेलं आहे पण अद्याप काही ते स्मारक पूर्ण होत नाही आहे माननीय देवेंद्र फडणवीस यांना भेटून या स्मारकासाठी शंभर दोनशे कोटी रुपये मंजूर करण्याचा दोनशे कोटी रुपये मंजूर करण्याचा मी प्रयत्न करणार आहे आणि या ठिकाणी जी जमीन आहे ही इथं लाखोच्या संख्येने लोक येतात आणि त्यामुळं या ठिकाणी एक शंभर कच्च दोनशे कच्च जमीन जी आहे ती, साथी में जी, ती करना रहे, बोलना रहे, या स्मारकासाठी मी मिळाली पाहिजे त्या दृष्टिकोनातून शासनाच्या व्यवतीनं मी प्रयत्न करणार आहे मुख्यमंत्र्यांना मी बोलणार आहे आणि या ठिकाणी लाखो येत आहेत त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि बाबासाहेब आंबेडकरांचा जो पक्ष आहे रिबन पक्ष त्याला मजबूत करण्यासाठी गावागावामध्ये पोहोचवण्यासाठी मी आणि माझे सगळे सहकार्य आम्ही प्रयत्न करतो हो। आहोत आणि आम्ही नरेंद्र मोदी या खाली बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक स्मारकाची कामं पूर्ण केलेली आहेत मी भारत जी बोलणार आहे आणि भारत सरकारच्या पुरातत्व खात्याकडून टुरिझम खात्याकडूनही काय मदत मिळवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत त्यामुळे इथलं एक स्मारक आहे ते उच्चर्ण स्मारक व्हावं अशा पद्धतीची आमची भूमिका आहे आणि ज्यांची जमीन आपण घेणार आहोत त्यांना त्याचा मोबदला मिळाला पाहिजे त्यांचं पुनर्जन झालं पाहिजे पण लवकरात लवकर हे स्मारक जे आहे ते दोन तीन वर्षामध्ये पूर्ण व्हावं अशी आमची प्रामाणिकपणे इच्छा आहे आणि या ठिकाणी मी भी, या भीमा पौर्णिमाच्या स्तंभाला या ठिकाणी सलाम करतो जय भीम जय भारत जय महाराष्ट्र सलाम